हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे रविवार आणि आज आहे संकष्टी आणि हा ब्लॉग आहे पार्ट टू. आणि सकाळचं मी आजच मी अपलोड केलेलं आहे सकाळचं पूजा तेन. आणि आता वाजले पाच वाजलेलं आहे. पाच वाजता ब्लॉगना संध्याकाळचं रुटीन शेअर करायला सुरू केलेलं आहे. चला आता संध्याकाळची कामं सगळं आवरले आणि आता आम्ही चाललो आहे लाकडं आणायला. तिथं जळण कापून टाकलेलं आहे, मशीन आलं होतं, मोठं झाड होतं, आम्ही तिकडनं आणत होतं, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये शेअर केलेलंच आहे. आता तिकडं चाललेलो आहे आम्ही. इकडे बघा, आज मी सगळं सारवून घेतलेलं आहे. आता आठ दिवस झालं सारवून आम्ही परत सारवलेलं आहे आणि पसारा सगळा आत ठेवलेला आहे. कसं आहे, शेतातलं काम आलं का नाही घरातलं काम इकडं दुर्लक्ष होतं आहे, कारण सारवायचं साफसफाईचं ते काम दुर्लक्ष होतं आहे. त्यामुळं आता उद्यापासून तूर कापायचं सुरू, तूर कापायला जाणार आहे आम्ही सकाळी लवकर. मग आता ऊस तोडायला पण येणार आहेत. मग त्यात घरातलं काम स्वयंपाक तेवढं करायचं, धुणं भांडी करून पटकन रानात जायला लागतं. त्यामुळं घरातलं काम साफसफाई सगळं होत नाही म्हणून सगळं मी आवरून घेतलेलं आहे. आणि उद्यापासून सुरू तूर कापायचं आहे उद्यापासून. आणि आता पुढच्या आठवड्यात नाही तर चार दिवसात ऊस तोडायला येणार आहेत. चला काम करत करत तुमच्यासोबत बोलायला लागलोय. मी आता ताई आणि दादा पुढे गेल्यात, आता मी पण चाललेलं आहे. शेळ्यासनी घेऊन गेलेत बाबा चारा खायला आणि इकडं पिल्लू सोडून गेलेलं आहेत बघा, आत आहेत, त्याला आत घातलेलं आहे. आणि आता मी चाललोय, जरा बाहेरचं पण सारवून घेतलंय बघा. इकडे बघा, आम्ही इथं दादा तोडून देत होते. आम्ही दोन तीन वेळा इथनं लाकडं नेलेलं आहे, ते पण मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे तुम्हाला. आणि तेच झाड आज मशीन आलं होतं आणि शेजारी आहेत त्यांच्या लाकडं आहेत, त्यांनी कापून गाडी भरून घेऊन गेलेत. त्यामुळं आम्ही पण त्यांच्या मशीनने हे तुकडं करून घेतलेलं आहे. मग हे संध्याकाळचं काम ते सगळं आम्ही घेऊन चाललेलं आहे बघा. तेवढंच आपल्याला झेपेल तेवढंच त्यांनी कापलेलंच आहे. सांगितलं होतं त्यांना त्याच तेवढंच ताप कापा म्हणून, वाळलेलं आहे म्हणून डोक्यावर घेऊन चाललेलं आहे बघा. ताई गेल्यात पुढं आणि मी पण चाललेलो आहे. आणि खूप मोठं मोठं आहेत अजून, ते सगळे दादा गाडीवर घेऊन आलेत. इकडे दुसरीकडे होतं ते खालच्या ऊसात. चला अजून आहे, एकदम लागला एक एक काढलं कर मोठा आहे बघा तिकडं.
हम्म, चला चला. काय मोठं फंडका आहे हो.
हम्म ते मोठं मोठं आहे का नाही, दादा गाडीवर घेऊन आलेत.
बाबळीचं आहे ते, बाबळीचं.
इथं इथं होते, मग तिकडं आहे ते गाडी जात नाही म्हणून आता आम्ही डोक्यावर नाना लागलोय.
बाबळी, प्युअर बाबळी.
प्युअर बाबळी.
हा.
चला बाबळी
आणि
आलोय जंगलात.
हम्म.
बघा कसलं जंगल आहे. थांबा.
हे हाय श्रीगंध.
ए कुठं तर एक आहे झाड ते. बघा जंगलात चाललोय आम्ही लाकडं आणायला. हे आमच्या रानातलं एक मोठं झाड होतं, ते दोन वर्ष झालं कापून टाकलेलं होतं त्यांनी.
बाबळी.
इकडं मी बेताना बुट्टी आणलं होतं आणि ते बारकं बारकं आहे बुट्टीत भरून घेऊन चाललेलं आहे मी इकडं. आणि तेवढं हल जास्त वजन नव्हतं, हलकंच होतं. आणि मोठं मोठं असलेलं एक एक आम्ही डोक्यावर घेऊन गेलो. आणि तिकडं पडलेलं आहे दोन, ते खूप मोठं आहे, ते गाडीवर घेऊन जातो मी. तुम्ही एवढंच घेऊन चला म्हटले, सगळं वाळलेलंच होतं, बुट्टीत घेऊन चाललेलं आहे मी. आणि इकडं ताई बघा मी टाकून आलो बुट्टीतलं, त्यांनी इकडं दोन घेतलेलं आहे त्यांनी पण.
भाजी काय आज?
भाजी स्वयंपाक सगळं हाय, तर एक वांगी सुकी भाजी करायची.
हम्म. हम्म. आता काढून आणला सवय.
हम्म.
बघा आपलं शेतातलं कोथमीर आणि वांगी.
वांगी.
हे बघा कवळा आहे ना, आणि कोथमीर तिथे काय की वांगी दोन काढून आणला असा.
हम्म, कोथिंबीर दोन या भरपूर आहे अजून.
आता सकाळी काढायला सगळं वांगी. बघा आमच्या शेतातलं वांगी, मस्त वांगी लागलेलं आहेत. त्याला भाजी करा, मी चुलीवर भाकरी करतो.
आणि हे पण
तळायचं आहे होय. तळा तळा. इकडे वज्ज आणून डोकं दुखलं. चला ते सगळं गोळा करून तिथं टाकलेलं आहे. आणि आता स्वयंपाक चालू आहे आमचं. मला तर थंडी वाजते बघा, आम्ही स्वेटर घातलेला आहे. आता मी चुलीवर भाकरी करतो, ताई इकडे गॅसवर भाजी करायला लागल्यात. स्वयंपाक सगळं शिल्लक आहे, आता करायचं आहे.
थोडं करा.
चला भाकरी करतो मी.
इकडं चूल पेटवलेलं आहे, भाकरी मी करतो आणि ताई भाजी त्यांना करायला लागल्यात. जास्त काही करायचं नव्हतं, थोडंच करायचं होतं. इकडे भाकरी पण करून झालेलं आहे, ताईंचं भाजी पण करून झालेलं आहे. ताई दादा गेल्यात कोंबड्यासनी आत घालायला, ते बाहेरच असते, संध्याकाळीच आत घालतोय आम्ही. इकडे भाकरी पण करून झालेलं आहे, स्वयंपाक सगळं आवरलं आहे आणि आता जेवायचं आहे. आज दिवसभर खूप धावपळ झालं, काम झालं. आता उद्यापासून आणि तूर कापायला जायचं आहे.
मस्त चुलीवरची भाकरी आणि आपल्या शेतातलं ताजी व ताजी वांग्याची भाजी. चला मस्त तयार झालेलं आहे. या तुम्ही पण जेवायला. चुलीवरचं जेवण म्हणजे चवच वेगळं असतंय. आम्ही चुलीवर सगळं करतो, तुम्ही बघितलंच आहेस आहेसा. चला या जेवायला. मस्त वांग्याची भाजी आणि चुलीवरची भाकरी. इकडे सगळे आम्ही जेवायला बसलेलो आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.